उद्या म्हणजे 27 फेब्रुवारीला महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक जी आहे ती संपन्न होणार आहे. या बैठकीमध्ये जागा वाटप जे आहे मविआचं ते निश्चित होण्याची शक्यता आहे. मात्र या बैठकीसंदर्भात एक मोठी अपडेट जी आहे ती आता समोर आलेली आहे. वंचित बहुजन आघाडी या बैठकीला जाणार नसल्याची माहिती जी आहे ती आता समोर येते. महाविकास आघाडीच्या या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा सहभाग जो आहे तो असणार नाहीये. याचं कारण असं आहे की उद्या prakashambedkar यांची जाहीर सभा, सत्ता परिवर्तन महासभा जी आहे ती पुण्यामध्ये होणार आहे आणि या सभेच्या निमित्तानं वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी जे आहेत ते पुण्यामध्ये असणार आहेत आणि यामुळं वंचित बहुजन आघाडी जी आहे ती महाविकास आघाडीच्या बैठकीला जाणार नसल्याची माहिती आता समोर येते. मात्र उद्या महाविकास आघाडीचं जागा वाटप जे आहे ते जागा वाटप होण्याची शक्यता आहे. आता हे जागा वाटप होत असताना वंचित बहुजन आघाडीने जो चारही पक्षांनी समान जागा वाटप, अर्थात वंचितने 12 जागा लढवायच्या, ठाकरे गटाने 12 जागा लढवायच्या, sharadpawar गटाने 12 जागा आणि काँग्रेसने 12 जागा, असा जो 48 जागांचा फॉर्म्युला दिला होता तर तो फॉर्म्युला ऍक्सेप्ट होतो की आणखी वेगळ्या कोणत्या फॉर्म्युला जो आहे तो समोर येतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अजय उभेसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, Pune.
Cummins residential high school Panchgani, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी आणि मुलांसाठी ज्युनियर KG ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क 02168240324.